नायगाव बाजारच्या भाग दोनला सुरुवात करत आहे आज एकवीस नोव्हेंबरचा. दादा, हे काय सांगितले किंमत?
यांचे यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये सांगायले. दाताला कसे आहेत?
दाताला सहा सहा.
सहा सहा दात आहेत. पहा, पाया गेला चांगल्या तर पंच्याण्णव हजार रुपये सांगायले. कामाची, माराय झुलाय सगळी गॅरंटी.
कामाची मारायची पुरी गॅरंटी. बसे उठायची.
हे सिंगल आहे, काय किंमत सांगितली?
हे शिंगल आहे. पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये सांगायले. पहा मित्रांनो, सिंगल चार दात आहे.
चार दात आहे.
याची सगळी खात्री.
कामाला हां सगळी उठ्या बस्या सगळी गॅरंटी.
बरं बरं या जोडीच काय सांगायला?
याची
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार रुपये सांगायले. दाताला कसे आहेत?
सहा सात.
सहा सहा दात हात आहे.
एक तरी बार युट्यूब नाही, फेसबुक नाही, काहीच नाही.
आले की आता निघते की.
सहा सहा आहेत.
चला बोला या जोडीचं.
हम्म.
हां चला, ते इकलेले आहेत.
बर, ते इकले का? इकलेले जाऊ द्या.
हो नाही, चांगले आहेत बैल बघा ना.
मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस पंचवीस
जोडीवर हात म्हणाल ते.
त्र्याण्णव पंचवीस पंचवीस अकरा.
अकरा त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
जिंकलेले मोरे बैल दाखवा की जोडी.
काय किंमत सांगितली या जोडीची?
एक लाख.
एक लाख रुपये सांगितले. दाताला कसे आहेत?
सहा.
सहा दात. कामाची फुल गॅरंटी.
गॅरंटी फुल.
मारा बशा गुळ्या बारा बट्टा सगळं तुमचा.
हो, तुम्हाला.
पाया गेला बरं दिसत. असं का उभं राहिले हे पाय पिळून?
कोणतं हे मालूम नाही का?
बर, बांधल्यामुळं उभं राहिले. सगळ्या खात्रीने देणार.
हो, देणार.
हे जोडीचं काय सांगायले?
एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये सांगायले. दाताला कशात?
दात एक चार एक दोन.
एक चार एक दोन दात आहे. कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
माऱ्या बशा घुऱ्या बारा बट्टा सगळं.
सगळं.
हे देवणी एक लाख दहा हजार रुपये सांगायले.
देवणी एकदा.
तर त्याला इकडे हाना गॅस बरोबर.
हां.
कोण्या गावचे दादा दावण?
कुंटूर.
कुंटूरचे होय. काय नावानं ओळखली जाते?
ज्ञानेश्वर धोंडीबा कदम.
ज्ञानेश्वर कदमची दावण आहे. पहा मित्रांनो, याची एक दहा म्हणल्या काय?
एकदा.
कामाची फुल गॅरंटी.
फुल घ्या.
दाताला कशा देवणी? हे
हे दोन दोन या दुधात.
हे दूध दात, हे दोन दात.
हां, एक दोन दहा.
दोन दात. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल.
देशात.
बरं बरं दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बत्तीस अडतीस पस्तीस.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बत्तीस अडतीस पस्तीस. ठीक. दादा, ढवळ्याची काय किंमत सांगितली?
ढवळ्याची सांगाल सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगायले. मोठ्या मापामध्ये आहेत. पाया गेला एकदम चांगल्या टॉप क्वालिटी जनावर राहत आहे. लांबीला उंचीला सारखेच आहेत जनावर, शिंगाला भाषे.
ए चल बाट.
हे पलीकडे
पलीकडले सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगायले. हे दाताला कधी आले?
दाताला येऊन पाच सहा महिने झाले यायला.
हे दाताला कोण्या नावानं दावण ओळखली जाते?
हे बी पाच सहा महिने झाले. ये काळा मिया साहेब कुरेशी.
बर बर मोबाईल नंबर सांग.
घ्या, अठ्ठ्याण्णव बावीस सोळा तेहतीस शहात्तर.
हा, बावीस सोळा तेहतीस शहात्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल का?
हिशेबशीर देईल पैसे, थांबवायचे तसं काय नाही.
बर, भरोशान देणार.
भरोशा ना, भरोशा.
कोण्या गावचे होत मामा? राहेरचे होत. दाताला कधी आले ते? गेले वर्षी आले. काय किंमत सांगायला मोठ्या जोडीची? एक लाख पंधरा हजार रुपये सांगायले. मोठ्या मापात आता सहा सहा फूट उंची असेल. बर बर ते पलीकडे जोड कोणाची आहे?
आपली साई.
ते जोड तुमचं. याचे काय सांगायला?
त्याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायला. बरं बरं. हे बसलेलं आणि हे
त्याची एकतीस.
एकतीस सांगायला ह्यायचे.
सहा सात आहेत.
बरं, हे सहा सहा दात, हे दाताला जुटलेले, ते पलीकडे बसलेले.
ते बी उठवा, ते बी उठवा, आपलेच होते.
बरं, त्याची काय सांगली किंमत?
एवढे दावा नाही बघा परमेश्वर पिल्लेवाडचे.
परमेश्वर पिल्लेवाडची दावण. हे गाव कोणतं होतं दादा तुमचं? राहेरचे होत. सहा जणावर, सहा दोन आठ जणावर. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट तेवीस छत्तीस ऐंशी.
पंच्याण्णव एकसष्ट तेवीस छत्तीस ऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देसाल की? दादा सिंगल आहे.
पैंतालीस हजार रुपये बोल रहे क्या, इसमें बैठे तो कम ज्यादा हो जाएगा. आणि इनके बोल रहे अस्सी हजार.
ठीक आहे, ठीक याचे पंचेचाळीस हजार सांगायला.
हा, याचे पंचेचाळीस.
बर, कामाची फुल गॅरंटी.
हा, फुल गॅरंटी.
या जोडीचे?
ये जोडीचे ऐंशी.
या जोडीची बहात्तर हजार.
हा, बहात्तर हजार रुपये सांगायले, कामाची फुल गॅरंटी.
बहात्तर हजार. गॅरंटी गॅरंटी.
बर, हे सिंगल आहे.
हे सिंगल आहे, दात लावलं नाही अजून गोरे.
काय सांगायले?
याची सांगायची बेचाळीस.
बेचाळीस सांगायचे, कसं द्यायचं?
देऊ, जमून देऊ.
बर, हे जोडीचे?
या जोडीची चार चार दात गोरे आता.
हा, बर, जमून द्यायचे.
याची सांगायची बहात्तर हजार, देऊ जमून देऊ. एकाहत्तर एकाहत्तर.
एकाहत्तर हजार रुपये सांगायले. पहा मित्रांनो, चांगलं याच्यामध्ये आहेत, मध्यम राशीमध्ये गोरे पहा.
कवळे गोरे आता तुम्ही बी.
दादा, हे तांबड्यात काय सांगितले?
याचे याचे पंचावन्न हजार. एकटा आहे,
पंचावन्न हजार सांगायले.
सिंगल आहे.
सिंगल आहे काय? दाताला कधी आलाय?
दाताला आला ते.
मोबाईल नंबर सांग.
मोबाईल घ्या ना.
हा, शहाण्णव तेवीस पस्तीस तीस पंधरा.
शहाण्णव तेवीस पस्तीस तीस पंधरा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हा, जमून देता, जमून देता.
ठीक आहे.